प्रभाग क्रमांक वीसमधील मीठबंदर रोड येथील नागरिकांच्या सुरक्षेसाठी माजी नगरसेविका मालती पाटील, रमाकांत पाटील यांनी अत्यंत कौतुकास्पद कार्य केलं आहे. प्रभाग क्रमांक वीसमधील मीठबंदर रोड, सदिच्छा society, Mogra society, Gulmohar society, Valmiki society, Gulmohar एक सोसायटी, श्रमदान सोसायटी, सृष्टी सोसायटी, पत्रकार सोसायटी, स्वातंत्र्य सैनिक सोसायटी, मधुशील सोसायटी, पीपल एज्युकेशन शालेय परिसरातील रोडवर वाढलेल्या झाडांच्या फांद्यामुळे पावसाळ्यात वीजवाहिन्या, रस्ते आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण होण्याची शक्यता होती. तसेच फांद्या तुटून अपघात होण्याचा संभाव्य धोका होता. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत माजी नगरसेविका मालती पाटील, प्रख्यात समाजसेवक, विभाग संघटक रमाकांत पाटील यांनी तातडीने पुढाकार घेतला. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आणि स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधून पावसाळ्यापूर्वीच त्यांनी झाडांच्या फांद्यांची छाटणी यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. यामुळे नागरिकांच्या सुरक्षेसाठी मोठं योगदान मिळालं असून अपघात टाळण्यास यश मिळालं आहे. मालती पाटील आणि रमाकांत पाटील यांच्या जनसेवेमुळे जनसेवेच्या वृत्तीमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.